नमस्कार मंडळी, चला आज बनवूयात आपण सोपी पण चवीला छान लागणारी अशी बटाटा आणि वाटाणा ह्याची मिक्स भाजी. तर या भाजीसाठी मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि आलं हे सर्व साहित्य मी मिक्सरला वाटून घेतलं. हे बारीक झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकायची. आता भाजी मार्केटमध्ये खूप छान हिरवीगार अशी कोथिंबीर मिळते. जास्त कोथिंबीर टाकली की भाजीलाही चव येते. कोथिंबीर पण वाटून घेतली. गॅसवर कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये तेल टाकलं. तेल तापलं की यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये आपल्याला वाटलेलं वाटण टाकायचं. हे वाटण मंद गॅसवर परतून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत परतलं की त्यामध्ये मग टाकायची हळद, लाल तिखट आणि एव्हरेस्टचा 1 चमचा गरम मसाला. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वाढवू शकता किंवा कमीही करू शकता. हे सर्व मसाले आता तेलामध्ये छान परतून घ्यायचे. परतले की आता आपल्याला टाकायचा कापून घेतलेला बटाटा आणि वाटाणा. हे सर्व साहित्य टाकलं की अजून 2-3 मिनटं मंद गॅसवर सर्व साहित्य परतून घ्यायचं. आता हे परतलं की यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं किंवा गारही टाकलं तरी चालेल आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. एकदा पाण्याला उकळी आली की नंतर मंद गॅस करायचा आणि झाकण ठेवायचं. 5 ते 10 मिनटात आपली भाजी तयार होते. खूप छान लागते चवीला. नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, भाजी आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींनाही ही रेसिपी शेअर करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.